लांबसडक, काळेभोर, हेल्दी, चमकदार केसांसाठी आज एक मॅजिक हेअर ऑइल आपण बनवणार आहोत. त्यासाठी कोणते घटक लागतात ते जाणून घ्या. तर या ठिकाणी मी एक 10 ते 12 फुलं ही जास्वंदीची घेतलेली आहेत. त्यानंतर एक वाटी आपल्याला कोरफडचा गर घ्यायचा आहे, एक वाटी आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे, अर्धी वाटी या ठिकाणी मेथीदाणे आहेत, अर्धी वाटी जवस आहेत, अर्धी वाटी कलोंजी आहेत व एक वाटी आपल्याला आवळा घ्यायचा आहे. व यासाठी आपल्याला कोकोनट ऑइल हवं आहे. कोकोनट ऑइल तुम्ही बॉटल हे जे असते पॅराशूटची ती घेऊ शकता किंवा घाण्यावरचं जे कोकोनट ऑइल असतं तेही तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी कढई तापण्यास ठेवलेली आहे, कढई तापलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी खोबरेल तेल ॲड करायचं आहे. आता हे खोबरेल तेल का घ्यायचं याची माहिती असली पाहिजे. तर हे जे खोबरेल तेल असतं, ज्यावेळी तुम्ही कोकोनट ऑइलनी टाळूला मसाज करता त्यावेळी जी केसामध्ये तुम्हाला पोषण मिळत असते, नवीन केस येण्यासाठी सुद्धा कोकोनट ऑइल हे फार महत्त्वाचे असते. हे जे घटक आपण यामध्ये घालत आहोत ते आपल्या केसांसाठी खरोखर युजफुल आहेत का याची संपूर्ण माहिती आपल्याला असली पाहिजे. या ठिकाणी मी 500 ml coconut ऑइलचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला कमी स्वरूपात तेल बनवायचं असेल तर तुम्ही त्या अनुषंगाने तेलाचं प्रमाण घ्या. आता हे 7 जे घटक आहेत ते आपण एक एक करून याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण यामध्ये जवस ॲड करूयात. आता हे जवस काय घ्यायची आहे तुम्हाला, तर जवसामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात जे त्वचेला ओलसर ठेवतात, जो टाळूचा जो कोरडेपणा असतात तो कमी करतात. त्यामुळे केसांच्या मुळांना सुद्धा पोषण मिळते व केसांची वाढ सुधारते. परिणामी तुमचे केस गळायचे हे कमी होतात. हे करत असताना गॅसची फ्लेम ही मंद हवी आहे. दुसरा घटक आपल्याला मेथीदाणे घ्यायचा आहे. आता मेथीदाणे का घ्यायचे, तर यामध्ये प्रथिने असतात आणि निकोटिनिक ॲसिड असते जे तुमच्या केसांच्या वाढीस उत्तेजन देते, केस गळती कमी होते व केस जर तुमचे तुटत असतील तर मेथीदाण्यामुळे ते तुटत नाहीत. केसांचे जे शाफ्ट असतात ते मजबूत या मेथीदाण्यामुळे होत असतात. त्यामुळे आपण यामध्ये मेथीदाणे सुद्धा ॲड करत आहोत. यामध्ये आता तिसरा घटक हा कलोंजी घ्यायचा आहे. आता हे कलोंजी का घ्यायचं आहे, तर केसांना अधिक जर मॉइश्चरायझर पाहिजे असेल तर आपल्याला कलोंजी ॲड करावी लागणार आहे, कारण याच्यामध्ये अमिनो ॲसिड्स असतात की जे केसांना रंग नैसर्गिकरित्या काळा होण्यास मदत करत असतात. त्यामुळे आपल्याला हे कलोंजी सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आपण हे केसांसाठी मॅजिक हेअर ऑइल बनवत आहोत.
त्यामुळे हे घटक आपल्याला घेणं गरजेचे आहेत. आता या ठिकाणी मी आवळा घेत आहे. तर आवळा का घ्यायचा असतो? तर आवळा हा केस वाढीसाठी गरजेचा आहे. जर तुमचे वयापेक्षा लवकर केस जर पांढरे होत असतील तर ते टाळण्यासाठी आपल्याला आवळा हा घ्यायचा आहे. आवळा तुमचे केस ही दाट काळे काळे करतात, बरोबरच तुमच्या केसांच्या वाढीसाठी आवळा खूप महत्त्वाचा आहे. एकसारखे आपल्याला सावकाश असं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण कोरफड घालणार आहोत. आता कोरफड काय काम करते? तर जे टाळूवरील अतिरिक्त जे तेल असते ते काढून टाकते, केसांना मॉइश्चरायझर देत असते, केसांच्या वाढीस सुद्धा चालना देत असते व तुमच्या जर टाळूवर कुठला संसर्ग असेल, कोंडा असेल तर ते सुद्धा कमी करायचं काम या कोरफडचे आहे. कोरफड टाकल्यानंतर थोडासा सावकाश टाकायचा, हा अंगावर वगैरे उडू शकतो, त्याच्यामुळे सावकाश टाकायचे कोरफड. सावकाश असे एकसारखे हलवा. तर यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. मग तर कढीपत्ता का घ्यायचा? तर कढीपत्तामध्ये बीटा कॅरोटीन असते आणि प्रथिनं असतात की जे केस गळणे कमी करतात, केसांची वाढ उत्तेजित करतात. केस जर पातळ असेल तर तुमच्या केसांचा व्हॉल्यूम हा या कढीपत्तामुळे वाढत असतो. असे एकसारखं हे व्यवस्थित ढवळून घ्या. हो, यामध्ये आता शेवटचा घटक तो म्हणजे जास्वंद. ही जास्वंद काय काम करते? तर जी केस गळती असते ती थांबवते, कोंड्यावर तर जालीम उपाय आहे, केसांच्या वाढीसाठी मदत करते. जास्वंदीमुळे तुमच्या केसांना नैसर्गिकपणे कंडिशनर सारखा लुक येत असतो, केसांना चमक मिळत असते. असे हे आपल्याला एकसार हलवायचं आहे.
जोपर्यंत या इन्ग्रेडियंटचा रंग बदलत नाही तोपर्यंत हे आपल्याला मंद आचेवर एकसारखं असं हलवत राहायचं आहे. हे संपूर्णपणे याचा रंग काळसर होत असतो. हे आपलं मॅजिक हेअर ऑइल आता तयार होत आहे. यामधले जे आपले घटक घातले होते आपण, जास्वंद, कढीपत्ता, सगळंच घटक त्यांचा रंग सोडत आहे, त्याच्यामुळे या तेलाचा रंग सुद्धा बदलतो. हे तेल लहान मुलांना सुद्धा चालू शकते. ज्या मुला मुलींच्या मध्ये केसही लवकर पांढरी झालेली आहेत अशाने सुद्धा या तेलाचा उपयोग केला तर चालू शकतो. हे तेल एकदम मॅजिक हेअर ऑइल आहे, एकदम हेल्दी आहे. यामध्ये तुमच्या केसांना कोणतीही हानी पोहोचणार नाही. तेल तुमचे नैसर्गिकरित्या काळे होतील, केसांना वाढ चांगली होईल, केस निरोगी राहतील. जर तुमच्या केसामध्ये कोंडा असेल तर तो कोंडा सुद्धा कमी होऊन जाईल. मॅजिक हेअर ऑइल तयार करण्यासाठी काळजी एकच घ्यायची आहे की आपल्याला हे जास्त मोठ्या गॅसवर तयार करायचं नाही. हे आपल्याला मंद आचेवरच हे आपल्याला हेअर ऑइल तयार करायचं आहे. बघू शकता तुम्ही, या तेलाला वास सुद्धा खूप सुंदर येतो. अशा रीतीने आपलं हे हेअर ऑइल तयार झालेलं आहे आणि याच्यामध्ये मॅजिक हे सुद्धा आलेलं आहे. तुमची केसही खूप छान हेल्दी होणार आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की याचा उपयोग करा तुमच्या केसांसाठी. आता आपण गॅस हा ऑफ करत आहोत. हे जे मॅजिक हेअर ऑइल आहे हे आपल्याला लगेचच एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं नाही, तर हे तेल संपूर्णपणे थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतरच आपल्याला ते गाळणीनं गाळून घ्यायचं आहे व एखाद्या ग्लास कंटेनरमध्ये, काचेच्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे. आणि याचं ॲप्लिकेशन हे तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळाला करायचं आहे. तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही अंघोळीला जाण्या अगोदर 2 तास केसांना लावून ठेवा व त्यानंतर तुम्ही हेअर वॉश हा घेऊ शकता. अशा रीतीने या तेलाचा उपयोग जरूर करा व तुमच्या केसांना हेल्दी बनवा.